मित्रांनो, प्लास्टर ऑफ पॅरिसवरील बंदी उठवण्यात शासनाने विलंब केल्याने तसेच कच्चा माल महागल्याने यावर्षी गणेशोत्सवावर महागाईचे सावट दिसणार आहे. तसेच साठा कमी व खर्च वाढल्याने भावात 20 ते 30 टक्क्यांनी वाढ दिसणार आहे. मित्रांनो, कच्चा माल, जागेचे भाडे आणि कामगारांचे वेतन या वाढत्या खर्चामुळे मूर्तिकार आर्थिक अडचणीत सापडले आहे. मागणी असूनही स्पष्ट धोरण नसल्याने व्यावसायिक गोंधळात दिसून आले. मित्रांनो, त्यामुळे यावर्षी साधारणतः 1 फूट मूर्तीचा भाव 500 ते 800 रुपये, तर 3 फुटावरील मूर्तीची किंमत ही 5000 ते 8000 रुपये राहिल्यास प्रत्येक मूर्तीवर 20 ते 30% दरवाढ दिसणार आहे, असे स्थानिक मूर्तिकारांकडून सांगण्यात आले आहे. मित्रांनो, प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजेच POP मूर्तीवरील बंदी उच्च न्यायालयाने उशिरा उठवल्याने मूर्तिकारांची तयारी अर्धवट राहिली. परिणामी बाजारात यावर्षी 40 ते 50 टक्क्यांनी मूर्तीचा साठा कमी दिसणार असल्याने मूर्तीच्या दरात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.